गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री ओम गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो जनेश्वरा गुरुर्साक्षात जनार्दन स्वामी तस्मै श्री ओम जनार्दनाय नमः. श्री क्षेत्र नांदुर्डी पावन पुण्यभूमीमध्ये वरद विनायकाच्या आशीर्वादाने राष्ट्रसंत जगद्गुरु जगतवंदनीय जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही नांदुर्डी पावनभूमी आणि या भूमीमध्ये आज गणेश जयंती उत्सवानिमित्ताने एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी बाबा यांचंही आगमन झालं. ही नांदुर्डी भूमीच इतकी पवित्र आहे. या भूमीमध्ये जागृत असं वरद विनायकाचं स्थान आणि जागृत असं बाबाजींची कुटिया म्हणजे ध्यान मंदिर. बाबाजींनी कुठेच काही दिलं नाही एवढं तुमच्या नांदुर्डी गावाला देऊन गेले. असं कुठल्याच कुटियामध्ये दिलेलं नाही. म्हणजे खूप पवित्र आणि पावन ही भूमी आहे. या भूमीमध्ये बाबाजींनी खूप काही देऊन गेले म्हणजे आणि बाबाजींची आणि शिवगिरीजी बाबांची या नांदुर्डी गावावर चांगली दृष्टी आहे. समोर बसलेल्या महिला स्त्रियांनी डोक्यावर पदर घेऊन बसा. एकदा बाबाजींचं छोटंसं भजन घेऊ आणि त्यानंतर बाबाजींकडे प्रवचन रूपी सेवा करण्यासाठी माईक देऊ. जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन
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 सद्गुरु स्वामी जनार्दन मौनगिरी बाबा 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 जनार्दन
हे जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन
सद्गुरु स्वामी जनार्दन शिवगिरी बाबा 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 जनार्दन
हे जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.